ग्रामपंचायत देवडोंगरी येथे आदिवासी परंपरागत होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पौर्णिमेच्या पहिल्या दिवशी लहान होळी पेटवली. या दिवशी गावातील लहान मुले आंबट इंगळी, गारभेंडा पेटवलेल्या होळीच्या विस्तवावर गरम कडूम फोडायचे. ही परंपरा आज आदिवासी समुदायात दिसून येते. दुसऱ्या पौर्णिमेच्या दिवशी मानाची होळी यालाच मोठी होळी असे ओळखले जाते. संध्याकाळी होळीसाठी बांबूचा खांब ग्रामस्थांनी ढोलाच्या गजरात आणला. त्यानंतर होळीसाठी खंदक खोदून बांबूच्या खांबाला तांदूळ, नागलीच्या पापड्या बांधून होळी नांदनाने बांधण्यात आली. नंतर गावकरी समवेत भगवंताने आदिवासी रीतिरिवाज परंपरेने पूजा करून होळीभोवती फेर धरून मानकरी यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. अग्नीत पेटून होळीचा खांब पडताना गावकऱ्यांनी वरच्यावर झेलून आरोळ्यांनी गजबजून ढोलाच्या गजरात मोठ्या आनंदाने पापड्या झेलल्या. त्यानंतर तरुणांनी चिखल्यांनी खेळ करत होळीभोवती गिरक्या मारल्या. गावाच्या पुजाऱ्याने लहान थोरांच्या समवेत होळीला वंदन केले. गावात सुखशांती नांदो आणि धनधान्याला बरकत नांदो अशी मागणी केली. अशा पद्धतीने होळी मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Twenty four live न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.